नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आता उद्या आहे सोमवार, तर उद्या आहे मोठी संकष्टीचतुर्थी. मग संकष्टीचतुर्थी आल्यानंतर चतुर्थीच्या दिवशी आपण म्हणजेच की बऱ्याच महिला आपल्या मुलांसाठी म्हणा किंवा मुलीसाठी बरेच उपाय वगैरे सेवा वगैरे करतात. गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, त्यामुळे मग आजच्या दिवशी जे आपण काय आपण सेवा करतो, उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं आणि आपल्या विघ्न दूर होतात. तर मग असाच एक उपाय आहे जो की आजच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर तो काय उपाय आहे की आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गाईला एक म्हणजेच की अशी एक वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे काय होईल, आपल्या घरामध्ये पैसा येण्यास मदत होईल आणि किंवा मग आपल्या मुलांच्या अडीअडचणी दूर होतील किंवा आपण एखादा व्यवसाय करत असेल तर त्यात आपल्याला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर त्यासाठी जरी आपण हा उपाय केला तरी पण आपल्या घरातील मग सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घरामध्ये मग पैशाची अडचण निर्माण होत नाही, मग माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. त्याचप्रमाणे मग हा जो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय करायचं आहे आता आजच्या दिवशी म्हणजे की चतुर्थीच्या दिवशी मग आपल्याला मुलांसाठी जर उपाय करायचा असेल तर मग त्यासाठी उपाय करण्यासाठी मग मुलांसाठी आपल्याला लवंगाचा उपाय करायचा आहे. आणि मग गोमातेला म्हणजेच की गाईला आपल्याला तीन केळी खायला द्यायच्या आहेत. मग लवंगाचा उपाय करत असताना अकरा लवंगाचा उपाय करायचा आहे. आता एका मुलासाठी करत असाल तर अकरा लवंगाचा किंवा मग दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी वेगवेगळा करायचा आहे. तर त्यासाठी मग आपल्याला मग आजच्या दिवशी अजून एक उपाय करायचा आहे की अकरा एकवीस मुगाचा पण आपल्याला उपाय करायचा आहे. तर मग आज म्हणजेच की चतुर्थीच्या दिवशी म्हणा किंवा एकादशीच्या दिवशी आपल्याकडे म्हणजेच की गंगा तीर्थस्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तर मग आपल्याला तीर्थस्नान जर करणं शक्य होत नसेल तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की दोन थेंब गंगाजल टाकून पाण्यामध्ये स्नान करायचं आहे. आणि म्हणजेच की काय होतं यामुळं की आपल्या घरात जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यास मदत होते किंवा आपल्या घरातील व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असेल किंवा वाईट बोलत असेल, तर प्रत्येक घरामध्ये एकतरी व्यक्ती अशी असते की सतत वाईट बोलत असते, नकारात्मक बोलत असते, तर त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाण्यासाठी म्हणून आपल्याला दोन थेंब पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे, ज्यामुळे की हळद टाकल्यामुळं त्या व्यक्तीचा गुरुग्रह बळकट होतो आणि माता लक्ष्मीची कृपा राहते आणि मग घरात पैशांच्या अडचणी निर्माण होत नाही. आणि मग थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. ह्या तीन वस्तू टाकून मग आपल्याला स्नान करायचे आहे. आणि मग स्नान करत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, गंगेचं यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मित सानिध्य कुरु. हा मंत्र म्हणत मग आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे काय होतं की आपल्याला गंगा स्नान केल्याचं किंवा तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं प पुण्य आपल्याला लाभतं. मग आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपण उपवास तर करतोच गणपती बाप्पासाठी. मग उपवास केल्यानंतर त्यासाठी मग आपण घरात पूजा वगैरे मांडतो, गणपती बाप्पाला अभिषेक वगैरे करतो. मग ज्यावेळेस पूजा वगैरे मांडतो त्यावेळेस बाप्पांची आरती करतो. मग आजच्या दिवशी आवर्जून तुम्ही गणपती बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी आवर्जून अर्पण करा. आणि जास्वंदाचं लाल फूल गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त आवडतं, त्यामुळे मग आवर्जून एक तरी गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करा. यामुळे काय होईल की गणपती बाप्पाची कृपा आपल्यावरती राहते आणि आपले विघ्न मग दूर होतात. तर मग आता गाईसाठी म्हणजेच की कोणता उपाय कसा करायचा, तर मग काय करायचं आहे, तर आजच्या दिवशी आपल्याला एक चपाती बनवायची आहे. चपातीमध्ये मीठ न टाकता चपाती बनवायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग तेवढीच एक चपाती बनवायची. आता गाईसोबत वासराला पण तुम्हाला चपाती न्यायची असेल तर मग तुम्ही एक छोटीशी पण चपाती बनवू शकता. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, ती चपाती बनवून झाल्यानंतर त्या चपातीला थोडंसं चपातीवरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि एक तास अगोदर किंवा अर्धा तास अगोदर हरभरा डाळ भिजत ठेवायची आहे आपल्याला. आणि मग ती थोडीशी हरभरा डाळ त्या चपातीवरती टाकायची आहे. आणि मग त्यानंतर तूप वगैरे टाकून झाल्यानंतर त्या चपातीचा असा गोल रोल वगैरे करायचा आहे किंवा मग तुम्हाला जसं नेता येईल तसं घेऊन मग तुम्हाला जायचं आहे. तर तुमच्या इथे जवळच जर गोमा गोशाळा असेल तर तिथे जायचं आहे किंवा नसेल तर तुमच्या घरीच गाय असेल तर तुम्ही हा उपाय घरीच करू शकता. आणि मग त्या ज्यावेळेस तुम्ही गाईला चपाती द्यायला जाणार असाल त्यावेळेस मग काय करायचं आहे की तिथे जात असताना एक तांब्या भरून पाणी न्यायचं आहे आणि तीन केळी न्यायची आहेत. आणि मग तीन केळी जर नाही जमल्या तुम्हाला तर थोडासा हिरवा चारा मग तुम्हाला गाईसाठी आणि वासरासाठी घेऊन जायचा आहे. आणि तिथे गेल्यानंतर मग काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचं आहे आणि मग गोमातेची पूजा करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. आणि मग पूजा करून झाल्यानंतर तुम्ही गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जे चपाती घेऊन गेला आहात तर ती चपाती मग गोमातेला खायला द्यायची आहे. आणि तिथं जर वासरू वगैरे गायचं असेल तर वासराला पण तुम्हाला चपाती द्यायची आहे. आणि तुम्ही ज्या तीन केळी घेऊन गेला आहात तर त्या तीन केळी पण गोमातेला आणि वासराला खायला द्यायची आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही जर हिरवा चारा नेला असाल तर तो चारा पण खायला द्यायचा आहे. आणि मग तुम तुम्ही तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. आता तीन प्रदक्षिणा घाल घालेपर्यंत तर एवढा एकवीस वेळा मंत्र म्हणून होत नाही, त्यामुळे तुम्ही अगोदर प्रदक्षिणा घालायची आहेत आणि नंतर गोमातेपुढं बसायचं आहे आणि मग तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे एकवीस वेळा. आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी पण काही इच्छा आहे ती गोमातेच्या पाठीवर हात फिरवायचा आहे आणि मग म्हणायचं आहे, गोमातेला प्रार्थना करायची आहे की तुमची कृपा आमच्यावरती राहू द्या. जी पण काही इच्छा असेल तुम्हाला मग ती इच्छा बोलायची आहे. तर हे हा उपाय कशामुळे करायचा आहे की गोमातेमध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यामुळे मग आपण आपल्याला सगळ्या देवांची तरी सेवा करणं शक्य होत नाही दररोज.
त्यामुळे मग असे जे सण वगैरे येतात किंवा चतुर्थी वगैरे असते तर ह्या दिवशी मग आपल्याला एकादशी असेल किंवा अजून कोणते सण असेल त्या दिवशी तरी आपल्याला आवर्जून गोमातेसाठी ह्या वस्तू म्हणा, चपाती म्हणा खायला द्यायची आहे. आता ज्यांच्या घरी द गाय असेल दररोज त्यांनी तरी दररोज एक चपाती तरी गोमातेला खायला द्यायची आहे. यामुळे काय होते की सगळ्या देवांचा आपल्याला आशीर्वाद राहतो आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते आणि गोमातेमध्ये तेहतीस कोटी देव असतात असे म्हटले जाते. त्यामुळे मग सगळे देवांची कृपा आपल्यावर राहते. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर मग हा उपाय तुम्ही करून बघू शकता. म्हणजेच की घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. घरात मग लक्ष्मी टिकून राहते, माता लक्ष्मीचा वास घरात राहतो, पैशांच्या अडचणी निर्माण होत नाहीत. किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत आहात त्यात तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर मग आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करून बघू शकता तुम्ही. काय होईल की मग ज्याप्रमाणे गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात त्याचप्रमाणे गोमाता पण आपले विघ्न दूर करत करेल. त्यामुळे मग हा उपाय आहे तो आवर्जून उपाय तुम्ही करून बघू शकता. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आता तुमच्या इथे जर जवळपास गाय वगैरे नसेल तर मग किंवा गोशाळा वगैरे नसेल तर मग तुमच्या इथं गाईचं वासरू जरी असेल तर तरी पण तुम्ही हा मग उपाय करू शकता. तर मग हा उपाय केल्याने ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा योग परत परत येत नाही, म्हणजे परत तुम्हाला उपाय करायचा असेल तर एक महिनाभर तुम्हाला वाट बघावी लागेल. त्यामुळे आवर्जून हा उपाय करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.